102.7 मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचं हे यवतमाळ केंद्र आहे. श्रोते हो, यावेळी सायंकाळचे 7:30 वाजत आहेत. ऐकूया शेतकरी बांधवांसाठीचा कार्यक्रम किसान वाणी.
किसान वाणी. किसान वाणी, बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. किसान वाणी हा कार्यक्रम ऐकणाऱ्या सर्व शेतकरी बंधू भगिनींचं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत आणि सोबतच भावना कांबळेचा सस्नेह नमस्कार.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि 60 वर्ष वयापासून 3000 रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
55 रुपये ते 200 रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात 18 ते 40 वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान.
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे.
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
मंडळी, कार्यक्रमाला लगेचच सुरुवात करूयात आणि सुरुवातीला ऐकूयात तीळ आणि ऊस उत्पादक शेतकरी देवानंद किसनराव काळे, मुक्काम चिलगव्हाण, पोस्ट अंबोडा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ यांची मुलाखत. शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. शेतकरी बंधू भगिनींनो, आज आपण मुक्काम चिलगव्हाण येथील तीळ आणि ऊस उत्पादक शेतकरी देवानंद किसनराव काळे यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि मंडळी, आपण त्यांच्याचकडनं जाणून घेऊयात की ते त्यांच्या शेतात तिळाचं उत्पादन कशा प्रकारे करतात याविषयी. तर सुरुवातीला काळेजी, कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार मॅडम.
काळेजी, मला सांगा की तुमचं शिक्षण किती झालंय?
HSC D.Ed.
अच्छा, D.Ed झाला तरी तुम्ही शेती करता, कसं काय बरं?
ते नोकरीपायी शेती करताय.
अच्छा, म्हणजे नोकरीकडे नाही वळले का तुम्ही?
आहे, नोकरीकडे आहे. नोकरी अप्लाय केला होता.
हां.
शाळाचा थोडासा वाद आहे, त्यामुळे शेती करत आहे आज.
अच्छा, किती एकरमध्ये तुम्ही शेती करता?
जवळपास 8 ते 9 एकर.
अच्छा, 8-9 एकरमध्ये काय लावलंय तुम्ही?
आतापर्यंत फक्त ज्वारी, तीळ आणि ऊस आहे. यानंतर थोडं म्हणजे रान कोरडं आहे.
अच्छा, बरं. म्हणजे उन्हाळ्यामध्ये तुम्ही शेती तापवता का मग? आता तुमच्याकडे 8 एकर आहे म्हणता तर.
हो ना. हो ना.
अच्छा.
जे उन्हाळी जे पीक असतात त्यामध्ये तीळ आणि जे आपला आज ऊस घेतला, ही शेती तेवढी ओलिती राहते आणि उर्वरित शेती राहते ते तापवल्या जाते.
अच्छा, म्हणजे तुम्ही
मशागत करून तिनं ते उन्हाळी तापण्यासाठी ठेवत असते.
बरं, तुमच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे, काय आहे पाण्यासाठी?
पाण्याची व्यवस्था आहे. दोन शेत आहे, एक गाव शेजारी आहे आणि एक थोडंसं अंतर आहे.
अच्छा.
दोन्ही साईडला बोर आहेत.
अच्छा, म्हणजे दोन्हीकडे बोर आहे.
दोन्हीकडे.
तुम्ही शासनाच्या योजना घेतल्यात का कधी?
शासनाच्या योजना घेण्याचा प्रयत्न आहे, पण शासनाकडून कोणतीही योजना मिळत नाही मॅडम.
अच्छा सर.
मी आज या एका दोन वर्षाआधी शेततळ्यासाठी अप्लाय केला होता, पण शेततळ्याची कोणतीही प्रोसेस झालेली नाही आहे.
बरं. अच्छा, म्हणजे तुम्ही प्रयत्न केले पण ते काही जमलं नाही.
जमलं नाही.
बरं, तिळाचं जे उत्पादन घेत आहात तुम्ही, उन्हाळी तीळ लावलाय का?
हो, उन्हाळी तीळ.
अच्छा, कोणती व्हरायटी आहे?
वेस्टर्न आहे आणि लब्धी नावाचा आहे.
अच्छा, बरं, हीच काय म्हणजे यासंबंधी कोणी माहिती सांगितली का की हे चांगलं आहे वगैरे असं?
नाही, एक तर कसं आहे, एक तर दुकानदाराकडून माहिती कळते आणि दरवर्षी मी लावत राहते, त्यामुळं ते दोनच आहेत व्हेरायटी आपल्याकडे.
अच्छा, म्हणजे दोन व्हेरायट्या लावल्यात तुम्ही.
दोन व्हेरायटी.
अच्छा, आता कसं आहे पीक तिळाचं?
जवळपास चांगल्या परिस्थितीमध्ये आहे. जवळपास आज 2-2.5 2 फुटाच्या जवळपास पीक आहे ते हाईटला.
अच्छा, बरं. आणि ऊस कोणता आहे तुमच्याकडे?
ऊस ते जम्बो नावाचा आहे आणि त्यामध्ये मिक्स एक 8005 म्हणून आहे.
अच्छा, बरं, हीच जाती का बरं निवडली?
कारण कसं झालं मॅडम, गेल्या वर्षी या गावामध्ये त्याचं चांगलं उत्पन्न झालं, त्या कारणामुळे आपण ते निवडलेलं
अच्छा, कोणत्या प्रकारच्या हंगामातला ऊस आहे? म्हणजे कसं तीन हंगाम आहेत ना ऊसाचे, तुम्ही कोणता लावलाय? म्हणजे आडसाली, सुरू लावलाय की एकसाली लावलाय, कसा लावलाय?
आहे. एक साली.
अच्छा, म्हणजे वर्षभराचा आहे तो.
वर्षभराचा आहे.
बरं, तिळासाठी पाण्याची व्यवस्था तुम्ही सांगितलं की आहे म्हणून. बरं, मला सांगा की हे तिळाचं उत्पादन सुरुवातीपासून आतापर्यंत कसं आलंय तुम्हाला, म्हणजे उत्पन्न कसं निघालंय तिळाचं? तुम्ही दरवर्षी तीळ लावता ना?
हो.
सांगा ना.
उत्पन्न यावर्षी तर निघालं नाही मॅडम, फक्त मागच्या वर्षीचं सांगण्याचा तात्पर्य म्हणजे कसं, 1-1.5 एकर होता, त्यामध्ये जवळपास त्याची सोय चांगली झाली आणि वाऱ्या पाण्याचं काही नव्हतं, त्यामुळं ते थोडंसं जवळपास एकरी 5-6 क्विंटलच्या जवळपास येते.
अच्छा, म्हणजे तुमची गुंतवणूक जेवढी होती आहे त्याच्यापेक्षा जास्त निघतंय की जमतेमच आहे?
नाही, जास्त तर निघतेच ना मॅडम, म्हणूनच तर करताय ना.
<laughs> नक्कीच नक्कीच, म्हणजे जास्त निघतंय म्हणून तुम्ही करत आहात. आणि आता तुम्हाला काय वाटतं की आता जे तुम्ही तीळ लावलेलं आहे ते पण चांगलं निघेल का?
आत्तापर्यंत तर चांगलं आहे, पण या समोरचं काही सांगू शकत नाही ना निसर्गाच्या याच्यावर.
अच्छा अच्छा, आधारे, बरोबर बरोबर. तिळावर पण अनेक रोग येतात, कीटक येतात, मग त्याची व्यवस्था करण्यासाठी, त्याचं व्यवस्थापन करण्यासाठी काय केलं तुम्ही?
त्याचं व्यवस्थापन करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की बुरशीनाशक, बुरशी म्हणून आणि थोडंसं आळीनाशक, या दोन प्रकारचा. आणि परत एक दुसरी गोष्ट म्हणजे त्याची जर हाईट जास्त वाढत असेल तर रोखवायसाठी कोणतं तरी एक औषधी टाकावं लागते त्यावर.
बरं, असं का बरं हाईट वाढू द्यायची नसते का त्याची?
नाही, आगावची हाईट वाढल्यानं त्याला जे बहार लागतो तो अनेक लागत नसतो, त्यामुळं हाईट कमी करण्यासाठी प्रयत्न करावे लागतात.
बरं, काळेजी, मला वाटतं तुमचं शिक्षण इतकं झालेलं आहे आणि मग तुम्ही शेतीकडे वळलात. पूर्वी तुम्ही शेती नव्हते करायचे, म्हणजे तुम्ही फक्त शिक्षणात होते नाही का?
मॅडम, कसं आहे, माझे आई वडील किंवा घरचे सगळेच शेती करतात. मी लहानपणापासूनच शेती करतो.
बर.
पण कसं झालं, मधात शिक्षण झालं, शिक्षण करत करत शेती करत गेलो.
हां. अच्छा.
आता शिक्षणाचं थोडंसं ते शाळेचा प्रॉब्लेम आला, त्यामुळं मी पण शेतीकडे वळालो.
हं. बर. पूर्वी तुम्ही म्हणजे तुमचे वडील करायचे, आई वडील करायचे, त्यामुळे एवढं लक्ष तुम्ही द्यायचे नाही. तर आता तुम्ही पूर्णपणे लक्ष देता, तर वडिलांच्या तुलनेमध्ये तुम्ही आता वेगळं असं काय करता?
वेगळं तर काही नाही आहे, फक्त जे या अनुभव येते किंवा या लावण्याच्या पद्धती, अंतरा यावरच लक्ष, दुसरं तर काही नाही आहे.
अच्छा. अच्छा. वडिलांच्या तुलनेत तुम्ही त्यांच्यापेक्षा थोडंसं जास्त उत्पन्न घेता का?
नाही, उत्पन्न तर प्रमाण जास्त होतच आहे मॅडम. कसं आहे, पहिल्यापेक्षा दरवर्षी उत्पन्न वाढ होतच आहे ना.
अच्छा. हं, हं, हं. बरोबर. मला सांगा काळेजी, जेव्हा आता तुम्ही शेतीमध्ये पूर्णपणे 100% देत नव्हते, थोडं-थोडं करायचे म्हणजे करू लागायचे त्यांना. आता तुम्ही 100% शेतीमध्येच गुंतलेले आहात. तर जेव्हा तुम्ही सुरुवातीला शेतीमध्ये पाय ठेवला, म्हणजे आता आपल्याला पूर्णपणे शेतीच करायची आहे, तेव्हा तुम्ही हातात शेती सांभाळण्याची धुरा घेतली. तर मग तुम्हालाही अनेक अडचणी जाणवल्या असणार, की आता आपण शेती करतोय, की कीड यायला नको किंवा नियोजन कसं करायचं, यासंबंधी तुमच्या मनातही अनेक समस्या, अनेक संभ्रम निर्माण झाले असणार. मग त्यावेळी तुम्ही तसं काय केलं?
मॅडम, कसं असते, शेती म्हणलं की शेतीत दरवर्षी शिकतच जावं लागते.
बरोबर.
माणूस कितीही हुशार असला तरीही शेतीमध्ये अडचणी दरवर्षी वेगवेगळ्या येत राहतात.
हं.
यावर्षी आपल्याला प्रयत्न असला की पाण्याचा समस्या येतो, कधी रोगराईची समस्या येतो, कधी इतर काही व्यत्यय येतो.
हं. हं.
यामुळं दरवर्षी शिकतच जावं लागते.
अच्छा. बरोबर. काळेजी, तुमचे मित्र, अनेक मित्र तुमच्यासोबत शिकणारे, ते पण करत असतील नसतील शेती किंवा एखादा व्यवसाय करत असतील. तुम्हाला काय वाटतं की त्यांच्या तुलनेमध्ये तुम्हाला शेती परवडण्यासारखी वाटते का?
मॅडम, शेती तर परवडण्यासारखी वाटते, बरोबर आहे, सर्वांना करावंच लागते.
हं.
पण व्यवसाय हा केला तर चांगला राहील, पण सर्वांनीच व्यवसाय केला तर शेती करेन कोण?
बरं. अच्छा.
हां,
म्हणून मग शेतीकडेही वळणं महत्वाचंच आहे.
म्हणून शेतीकडे वळणच आहे.
बरं, तीळ आणि ऊसासोबत तुम्ही आणखी एखादं तिळाला दुसरं एखादं आंतरपीक घेतलंय का?
हो, ऊसामध्ये आंतरपीक आहे, गहू होता.
कोणतं? गहू होता.
हो.
किती निघालाय म्हणजे तेवढाच?
जवळपास एकरी 5-6 क्विंटलच्या दरम्यान आला.
अच्छा, म्हणजे तो विकण्यासारखा नाही, घरीच आहे का तो?
नाही, घरीच खाण्यापुरता आहे.
अच्छा, म्हणजे खाण्यापुरताच टाकलेला त्यात.
खाण्यापुरतंच
अच्छा. ऊस जो आहे तो ऊस कुठे नेऊन विकता तुम्ही?
कारखान्यामध्ये.
अच्छा, कुठला कारखाना इथनं जवळ आहे?
इथं नॅचरल शुगर म्हणून आहे सवना सेंटरला, तिथं.
अच्छा. हं. अच्छा. नेणं आणणं तेच बघतात की तुम्हाला करावं लागतं?
नाही, नेणं आणणं ते सर्वच करतात, पण त्यामध्ये एवढा खर्च राहतो मॅडम की जो तोडणी असते आणि नेणारा असतो यामध्ये खर्च बराचसा होतो.
बरं. हं. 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 अच्छा. पण ऊस तोडणीसाठी तर ऊस कामगार ते कारखानेवालेच देत असतील ना?
कारखान्यावाले देतात, पण ते जोपर्यंत आपले डिमांड पैशाची त्याची होत नाही आहे पुरी, तोपर्यंत थोडंसं व्यत्यय आणतात.
हं. अच्छा. तुमचा जो ऊस आहे ते चेक करून येतात का की ऊस चांगला आहे, म्हणजे यामध्ये गोडवा चांगला आहे किंवा रस चांगला आहे, उतारा चांगला निघेल साखरेचा, असं बघून नेतात की सरसकट म्हणजे काही न बघता नेतात?
मॅडम, त्याचं कसं असते माहिती आहे का, ज्या वेळेस आपण सुरुवातीला त्याची लावगड करतो, लावगड केलेली जे डेट असते त्या डेटनुसार ते प्रोग्राम नेत असतात.
अच्छा. हं. अच्छा.
10-15 दिवसाचा प्रोग्राम असतो, त्या 15 दिवसात जे ज्या लावगडी झाल्या त्या त्या तो नेत असतात.
हं. हं.
त्यामध्ये कोणताही म्हणजे जात पाहत नाहीत, काहीच नाही आहे.
अच्छा.
कारखाना कोणता आहे, फक्त एवढं होते की रिकव्हरीसाठी त्याचं कसं असते, सुरुवातीला रिकव्हरी कमी होते कारण पाण्याचं प्रमाण जास्त राहते, त्या कारणामुळे ते थोडंसं कारखाना लेट नेत असते.
हं. बरं. कधी पीक म्हणजे थोडंसं नुकसान झालं, आपण जेवढी लागवड केलेली आहे तेवढं नाही झालं, मग ही भरपाई वगैरे देतात का ते?
नाही, ती कोणतीही देत नाही.
अच्छा. आणि ऊसासंबंधी जी जात निवडायची आहे ही पण आपल्यालाच ठरवावी लागते का, की ते ठरवतात?
नाही मॅडम, ती जात आपल्याला म्हणजे ते कसं असते, त्यात 2, 4, 5 जाती म्हणजे सांगल्या जातात, त्यापैकी आपल्याला 1-2 कोणती जात निवडावी लागते.
अच्छा. तुम्हाला या शेतीसंबंधीचं मार्गदर्शन मला वाटतं की घरूनच मिळालेलं आहे. आणखी जर काही पाहिजे असेल, एखादी म्हणजे काय करायला पाहिजे आपण शेतात की नवीन टेक्नॉलॉजी वापरली तर चांगलं उत्पन्न मिळेल, यासंबंधी एखादं मार्गदर्शन पाहिजे असल्यास ते तुम्ही कुठून घेता?
तसं तर मार्गदर्शन घेतलंच नाही आहे मॅडम, कारण कसं कोणी नाही आहे, फक्त कृषी अधिकाऱ्याशी सल्ला होते, याच्या व्यतिरिक्त तर कोणीच नाही आहे.
बर. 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 प्रत्येक जमिनीमध्ये प्रत्येक पीक निघेलच असं नसतंय. मग आता तुम्ही नेहमी नेहमी तीळ घेता, कधी ऊस घेता, इतरही पिकं घेता. आणखी आपल्या जमिनीमध्ये काय कमी आहे, काय जास्त आहे हेही आपण बघायला पाहिजे. त्यासाठी मला वाटतं की म्हणजे शास्त्रज्ञ सांगतात की आपण माती परीक्षण करून घ्यायला पाहिजे. तुम्ही हा प्रयोग नाही केला का कधी?
नाही मॅडम, माती परीक्षण नाही केलं कधीच.
अच्छा. कधी का असं ठरवलंय का की आपण करायला पाहिजे?
नाही, कराय तर पाहिजेच मॅडम, कराय पाहिजे.
अच्छा. मग
दिलं होतं, 1-2 वेळेस दिलं होतं, पण त्याचं ते प्रमाण ते वगैरे काहीच नाही आलं आपल्याला, रिप्लाय आलाच नाही समोरून.
अच्छा. अच्छा, म्हणजे रिप्लाय नाही आला त्याच्यामुळे तुम्हाला जमलं नाही ते.
नाही.
बरं, शेतीमध्ये तुम्हाला तुमच्यासोबत आणखी कोण-कोण मदत करतं?
<clears throat> आई, वडील आणि पत्नी.
अच्छा, सगळे तुम्हाला शेतीत मदत करतात.
सर्व सर्व शेती.
अच्छा. काळेजी, मला सांगा की सकाळपासून संध्याकाळपर्यंतची तुमची थोडक्यात दिनचर्या शेतीच्या कामाबद्दलची काय असते?
मॅडम, शेतकऱ्याची दिनचर्या म्हणण्यापेक्षा शेतकऱ्याला दिनचर्याच नाही आहे, कारण केव्हा जेव्हा लाईट येईल तेव्हा जावं लागते, जेव्हा अडचण येईल तेव्हा.
बरं. हं. बरं.
जवळपास सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत काम करावंच लागते आणि परत लाईटचा जर प्रॉब्लेम आला तर रात्रीला पण जावं लागते.
अच्छा. हं. अच्छा. काळेजी, मला जाता-जाता सांगा की तुमच्या या ऊस आणि तीळ घेतलंय तुम्ही आता, या शेतीच्या कामामध्ये तुम्हाला आणखी काय करायचं आहे, पुढलं नियोजन काय आहे?
पुढलं नियोजन म्हणजे यावर्षी तर काही नाही, पण पुढच्या वर्षी नवीन प्रयोग ऊसामध्ये करायचे प्रयत्न चालू आहेत.
अच्छा, नवीन प्रयोग म्हणजे काय बरं करणार तुम्ही?
नवीन प्रयोग म्हणजे एक तर आपला 5 फुटाचा जे अंतर असतो त्यामध्ये जवळपास जे आपण हळदीचा लावगड करत असतो, म्हणजे बेड पद्धतीनं, त्या पद्धतीनं ऊसाची करायची पद्धत चालू आहे.
हं. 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 अच्छा, म्हणजे बेड पद्धतीनं तुम्हाला ऊस लागवड करायची आहे. इतर जे युवा शेतकरी आहेत, युवक वर्ग आहे, त्यांनी शेतीकडे वळायला पाहिजे, नाही पाहिजे, काय सांगाल याविषयी?
मॅडम, प्रत्येकानं तर घरची शेती असल्यानं करायलाच पाहिजे, पण तेवढंही शेतीवरही अवलंबून नसो, जे दुसरा जे व्यवसाय किंवा जे काय धंदा असेल त्याकडेही लक्ष द्यायला पाहिजे.
बरोबर. हं. हं. अच्छा, तुमच्याकडे नाही का एखादा पूरक व्यवसाय?
नाही, पूरक व्यवसाय तर नाही आहे माझ्याकडे.
अच्छा, पूर्णपणे तुमचा उदरनिर्वाह शेतीवरच चालू आहे.
पुरा उदरनिर्वाह शेतीवरच आहे.
बरं. तर देवानंद काळेजी, आज आपण इथे तीळ आणि ऊस सोबतच तुम्ही जीही काही पिकं घेता त्याबद्दल अतिशय महत्त्वपूर्ण माहिती सांगितली, त्याबद्दल मी आकाशवाणीच्या वतीने आणि ऐकणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने आपले आभार मानते आणि आपला निरोप घेते. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी बंधू भगिनींनो, आताच आपण तीळ आणि ऊस उत्पादक शेतकरी देवानंद किसनराव काळे, मुक्काम चिलगव्हाण, पोस्ट अंबोडा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ यांची भावना कांबळे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत.
हर जोखिम से निकल कर फसल आए, सुरक्षित हो जाए। फसल बीमा से हर किसान अब आत्मनिर्भर हो जाए।
संकट के समय प्रधानमंत्री फसल बीमा योजना किसानों के लिए वरदान है।
अब सूखा पड़े या बाढ़ आ जाए, कोई डर नहीं। अब ओले पड़े या कीट पतंगे फसल खा जाए, कोई फिक्र नहीं, क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा।
बुआई से फसल कटाई तक हर जोखिम का दावा, न्यूनतम प्रीमियम पर अधिकतम भुगतान का वादा.
योजना से हर साल जुड़ रहे हैं 5 करोड़ से ज्यादा किसान। अब आपकी है बारी.
नजदीकी कृषि कार्यालय, सहकारी समिति, बैंक शाखा, अधिकृत बीमा कंपनी या जन सेवा केंद्र में स्वेच्छा से करा सकते हैं पंजीकरण.
फसल बीमा पोर्टल या फसल बीमा ऐप द्वारा भी कराया जा सकता है पंजीकरण।
प्रधानमंत्री फसल बीमा योजना, आपकी फसलों का संपूर्ण सुरक्षा कवच. कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार।
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. मंडळी, कृषीवाणी या दैनंदिन सदरात आज आपण माहिती जाणून घेऊयात संत्रा फळपिकातील रोग आणि किडींमुळे होणारी फळगळ आणि त्यावरील उपाययोजना याविषयी. शेतकरी बंधू भगिनींनो, फळगळ होण्यामागे बरीच कारणे आहेत. त्यामध्ये वातावरणातील बदलामुळे वनस्पतीमधील आंतरिक घडामोडीमध्ये अडथळा निर्माण होऊन फळगळ मोठ्या प्रमाणात होते. त्याचबरोबर अपुरे पोषण, रोग आणि कीड इत्यादींचा समावेश आहे. बुरशीजन्य फळगळ.
संत्रा फळझाडांमध्ये बुरशीजन्य फळगळ प्रामुख्याने कोलेटोट्रिकम, डिप्लोडिया, फायटोप्थोरा आणि अल्टरनेरिया या बुरशीमुळे होते. पावसाळ्यात या बुरशीचे संक्रमण फळांच्या देठास होऊन फळांची साल आणि देठांच्या जोडावर होऊन काळपट तपकिरी डाग पडतात आणि तो भाग कुजतो, त्यामुळे फळांची गळ होते. झाडांवर जुन्या वाळलेल्या फांद्या अधिक असतील तर बुरशीचे बीजफळे मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव करतात. परिणामी आर्थिक नुकसानकारक फळगळ आढळून येते. यावेळेस बऱ्याच ठिकाणी फळगळ ही कोलेटोट्रिकम या बुरशीमुळे होताना दिसत आहे. फायटोप्थोरा फळावरील तपकिरी रॉट किंवा फळावरील कूज लक्षणे याप्रमाणे: जमिनीलगतची हिरवी असलेली फळे यावर तपकिरी किंवा करड्या डागांची सुरुवात होते. फळे एका बाजूने करपण्यास सुरुवात होते. फळाच्या हिरव्या कातडीस संक्रमण होऊन पूर्ण फळ हे तपकिरी काळ्या रंगामध्ये परावर्तित होते आणि फळे सडून गळतात. या फळसडीच्या अवस्थेस ब्राऊन रॉट किंवा तपकिरी रॉट असे संबोधतात. फळे खाली पडल्यानंतर फळांच्या पृष्ठभागावर पांढऱ्या बुरशीची वाढ दिसून येते. अधिक आर्द्रता, कमी तापमान, अपुरा सूर्यप्रकाश आणि पावसाची झड या कारणांमुळे हा रोग अधिक प्रमाणात फोफावतो. कोलेटोट्रिकम स्टेम एंड रॉट किंवा देठ सुकणे. कोलेटोट्रिकम बुरशीमुळे संत्रा फळाच्या देठाजवळ काळे रिंग तयार होऊन तो भाग काळा पडतो आणि नंतरचा भाग वाढत जातो, त्यामुळे संपूर्ण फळ सडते. कोवळ्या फांद्यावरील पाने सुकणे आणि ती वाळणे ही या रोगाची सुरुवातीची लक्षणे आहेत. बरेचदा उशिरा झालेल्या संसर्गामुळे रोगग्रस्त फळे संकुचित होतात, काळे पडतात, वजनाने हलके होऊन कडक होतात आणि दीर्घकाळापर्यंत देठांना लटकत राहतात. डिप्लोडिया फळावरील कूज. डिप्लोडिया बुरशीमुळे फळाच्या देठाजवळ हलक्या पिवळ्या रंगाचा चट्टा पडतो. चट्ट्याच्या भागावर दाब दिला असता तो मऊ जाणवतो. पिवळा असलेला भाग नंतर करड्या किंवा तपकिरी रंगाचा होतो. कोरड्या उष्ण वातावरणात आणि झाडावर सल असलेल्या बगीचात या बुरशीचा प्रकोप अधिक होतो. मंडळी, या किडींपासून होणारी फळगळ व्यवस्थापनाकरिता उपाययोजना याप्रमाणे: फुले येतेवेळी सिट्रस सिला या किडीचा प्रादुर्भाव झाल्यास डायमेथोएट 2 मिली किंवा इमिडॅक्लोप्रिड 0.5 मिली 1 लिटर पाण्यात मिसळून 15 दिवसाच्या अंतराने 2 फवारण्या कराव्यात. तर शेतकरी बंधू भगिनींनो, अशा प्रकारे आताच आपण संत्रा फळपिकातील रोग आणि किडींमुळे होणारी फळगळ आणि त्यावरील उपाययोजना याविषयी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून प्राप्त माहिती ऐकलीत. मंडळी, संयुक्त राष्ट्राच्या महासभेने 2026 हे वर्ष आंतरराष्ट्रीय महिला शेतकऱ्यांचे वर्ष म्हणून घोषित केले आहे. या ठरावाचे उद्दिष्ट जागतिक स्तरावर शेतीमध्ये महिलांचे महत्त्वाचे योगदान ओळखणे आणि त्यांना तोंड द्यावे लागणारे आव्हाने, जसे की संसाधने, बाजारपेठा आणि जमिनीचे हक्क मर्यादित असणे, त्यांना तोंड देणे आहे. ही घोषणा भारतासारख्या देशासाठी विशेषतः महत्त्वाची आहे, जिथे मोठ्या प्रमाणात महिला शेतीत काम करतात, परंतु त्यांच्याकडे जमिनीचा एक छोटासा भाग आहे. हे वर्ष अन्न उत्पादन आणि जागतिक अन्न सुरक्षेत महिलांच्या महत्त्वाच्या भूमिकेवर प्रकाश टाकेल आणि महिला शेतकऱ्यांना येणाऱ्या विशिष्ट अडचणींकडे लक्ष वेधेल, ज्यामध्ये जमीन, कर्ज, तंत्रज्ञान आणि बाजारपेठेतील मर्यादित प्रवेश यांचा समावेश आहे. या उपक्रमाचे उद्दिष्ट लिंग समान कृषी धोरणांना प्रोत्साहन देणे आणि विविध हस्तक्षेपांद्वारे महिला शेतकऱ्यांना सक्षम करणे आहे. या ठरावाला 100हून अधिक देशांनी सहप्रायोजकत्व दिले असल्याने या उपक्रमाची आंतरराष्ट्रीय व्याप्ती आणि प्रभाव व्यापक आहे. या वर्षात शेतीमधील लिंग असमानता दूर करण्यासाठी अन्न आणि कृषी संघटना प्रयत्न करणार आहे. शेतकरी बंधू भगिनींनो, भारतातील कृषी कामगारांमध्ये महिलांचा मोठा वाटा आहे, विशेषतः आर्थिकदृष्ट्या सक्रिय भूमिकांमध्ये. शेतीमध्ये महिला शेतकऱ्यांचे योगदान असूनही त्यांच्याकडे शेतीचा जमिनीचा अत्यल्प वाटा आहे. दुष्काळ आणि पूर यासारख्या हवामान बदलांच्या परिणामांचा महिला शेतकऱ्यांवर मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष हे असमानता दूर करण्यासाठी आणि भारतीय शेतीमध्ये महिलांना सक्षम करण्याची संधी प्रदान करते. थोडक्यात सांगायचे झाल्यास 2026मध्ये महिला शेतकऱ्यांचे आंतरराष्ट्रीय वर्ष हे शेतीमध्ये महिलांना ओळखण्यासाठी, सक्षम करण्यासाठी आणि पाठिंबा देण्यासाठी एक जागतिक उपक्रम आहे, ज्यामध्ये लिंग असमानता दूर करण्यासाठी आणि शाश्वत कृषी पद्धतींना प्रोत्साहन देण्यासाठी विशेष लक्ष केंद्रित केले आहे. शेतकरी बंधू भगिनींनो, कार्यक्रमात यानंतर ऐकूयात कीटकनाशके फवारणी करताना घ्यावयाची काळजी आणि त्यावरील उपाययोजना. शेतकरी बंधू भगिनींनो, यवतमाळ जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना सूचित करण्यात येते की कीटकनाशके फवारणी करताना योग्य ती काळजी घ्यायची आहे आणि काही बाधा झाल्यास त्यावर उपाययोजना करायची आहे. ते याप्रमाणे. मंडळी, पीक सुरक्षा उत्पादनाचे सुरक्षित प्रयोगाचे 5 सुवर्ण नियम आहेत. ते याप्रमाणे: औषधाचा उपयोग करण्यापूर्वी त्यावर छापील सुरक्षा आणि उपयोगी माहिती पत्रके वाचन करावे तसेच समजून घ्यावे. आवश्यक काळजी म्हणून प्रशिक्षित झालेल्या फवारणी करणाऱ्या व्यक्तीचीच फवारणीसाठी निवड करावी. औषधाची फवारणी करताना उपयुक्त वैयक्तिक सुरक्षा किटचा वापर करावा. आवश्यक सर्व वैयक्तिक सुरक्षित उपकरणांची खरेदी करावी. औषधाचा वापर करण्यापूर्वी तपासून घ्या की आपला फवारणी पंप व्यवस्थित काम करत आहे की नाही. प्रत्येक वेळी फवारणी झाल्यानंतर फवारणी पंप तपासून घ्या. औषधाचा वापर करताना त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर तर होत नाही ना, यासाठी नेहमी सतर्क राहावे. नेहमी दिलेल्या मात्रेमध्येच औषधाची फवारणी करावी. औषधाचा वापर करण्यापूर्वी आणि नंतर नेहमी वैयक्तिक स्वच्छता चांगली ठेवावी. फवारणी झाल्यानंतर हात स्वच्छ धुवावे तसेच रोज आंघोळ करावी. शेतकरी बंधू भगिनींनो, आता ऐकूयात बाधित व्यक्तीची कशी काळजी घ्यायची याविषयी. मंडळी, कीटकनाशकांची पोटातून त्वचा, डोळे, श्वसनेंद्रिये इत्यादीद्वारे विषबाधा होऊ शकते. विषबाधा झाल्यास बाधित व्यक्तीस अपघात स्थळापासून दूर न्यावे. त्याच्या अंगावरील कपडे बदलून टाकावे. त्याचे शरीर किंवा बाधित भाग ताबडतोब स्वच्छ धुवून टॉवेलने पुसावा. कीटकनाशक पोटात गेलेले असल्यास बाधित व्यक्तीस ताबडतोब ओकारी करण्याची उपाययोजना करावी. रोग्याला पिण्यासाठी दूध तसेच विडी, सिगारेट किंवा तंबाखू देऊ नये. घाम येत असल्यास टॉवेलने पुसावे. थंडी वाजत असेल तर त्याच्या अंगावर पांघरून द्यावे. श्वासोच्छवास योग्य रीतीने सुरू आहे का ते तपासावे. श्वासोच्छवास अनियमित किंवा बंद झाल्यास त्वरित त्याच्या तोंडाला तोंड लावून कृत्रिम श्वासोच्छवास सुरू करावा. झटके येत असल्यास त्याच्या दातामध्ये मऊ कापडाची छोटी गुंडाळी टाकावी. रोगी बेशुद्ध पडल्यास त्याला शुद्धीवर आणावयाचे प्रयत्न करावे. बेशुद्ध रोग्यास काहीही खाऊ घालण्याचे प्रयत्न करू नये. रोग्यास त्वरित कीटकनाशकांच्या माहिती पत्रकासह डॉक्टरांना दाखवून त्यांच्या निगराणीत उपचार सुरू करावे. रोगी बरा झाल्यावर त्याची संपूर्ण वैद्यकीय तपासणी करून घ्यावी, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यवतमाळ यांनी जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना केले आहे.
मंडळी, कार्यक्रमात शेवटी ऐकूयात हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. गेल्या 24 तासातील पर्जन्यमान. कोकण गोव्यात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडला, तर बहुतांश ठिकाणी आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी, तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडला. पुढील हवामानाचा अंदाज याप्रमाणे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता, तर तुरळक ठिकाणी अतिजोरदार, तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट आणि किनारपट्टीवर सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. शेतकरी बंधू भगिनींनो, हा होता हवामानाचा अंदाज आणि हा अंदाज आपणास प्राप्त झाला होता भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे यांच्याकडनं. आणि मंडळी, आता वेळ झाली आहे कार्यक्रमाची सांगता करण्याची. भेट तर आहेच पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत भावना कांबळेला अनुमती द्या. नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
माहितीचं वावर किसान वाणी.